अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री Swami Samarth. सगळ्यांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे तर तो खूप रिक्वेस्टेड आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत दत्त महाराजांची एक सेवा आहे, तर ती आपल्याला करायची आहे. तर आता आपण जाणून घेऊया की ते स्तोत्र कोणतं आहे. तर ते स्तोत्र असं आहे, ते म्हणजे दत्त बावनी. आता दत्त बावनी तुम्हाला माहीतच असणार आहे की किती प्रभावी, किती उपयुक्त ही अशी याची सेवा आहे, स्तोत्र आहे. तर आज मी तुम्हाला या संदर्भात संपूर्ण माहिती देणार आहे. तर कृपया तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तुम्ही आता, तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर आता वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. दत्त बावनी हे जे स्तोत्र आहे तर ते खूप प्रभावशाली, खूप उपयुक्त आहे आणि ते स्तोत्र आहे दत्त महाराजांचं आणि त्यांचे अवतार मानले जाणारे आहे ना श्रीपाद श्रीवल्लभ आणि नृसिंह सरस्वती स्वामींच्या लीलाचे वर्णन करणारे 52 ओळीचे हे असे स्तोत्र आहे. तर हे जे दत्त बावनी स्तोत्र आहे ना, तर ते ना संकटमोचन म्हणून ओळखलं जातं, म्हणजे खूप प्रसिद्ध आहे हे स्तोत्र. तर दत्त बावनी हे जे स्तोत्र आहे ना, तर ते आपण कशासाठी पठण करत असतो? तर बघा, आपण संसारिक माणसं आहोत आणि आपल्या आयुष्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स असतात. तर तुमची काही संकटं असतील, दुःख असेल किंवा आर्थिक समस्या, आर्थिक चणचण, परत लग्न जमत नाही आहे, परत कर्जबाजारीपणा आणि त्याच्यासोबतच संतान प्राप्ती नाही आहे, तर म्हणजे असे तुम्ही खूप कंटाळलेत आयुष्याला, तुम्हाला असं वाटत असेल, तुम्हाला खूप असं संकटांना सामोरं जावं लागत असणार आहे. त्याच्यासोबतच बघा, तुमच्यामध्ये खूप अशी निगेटिव्हिटी आहे, म्हणजे तुम्हाला असं काहीच पॉझिटिव्ह वाटत नाही. तर त्यासाठी आपल्याला हे स्तोत्र जे आहे दत्त महाराजांचं दत्त बावनी स्तोत्र, तर ते पठण करायचं असतं. तर त्यांनी काय होतं, हे स्तोत्र पठण केल्याने काय होत असतं, तर आपल्या जी काही मनामध्ये निगेटिव्हिटी आहे, आपल्यामध्ये काही निगेटिव्हिटी आहे, ती सगळी दूर होत असते. तर जे सेवेकरी आहे ना, नित्यनियमाने जे पठण करतात दत्त बावनी स्तोत्र, त्यांना अनुभव प्रचंड आलेले आहेत. बघा, तुम्हाला सुद्धा येतील. जर तुम्ही कधी करत नसाल ना तर करा आवर्जून, मी तुम्हाला सांगते. कारण का माहिती आहे का? कारण बघा, दत्त बावनी आपण ज्यावेळेस पठण करायला सुरुवात करतो त्यावेळेस आपल्यामध्ये जे काही निगेटिव्हिटी असते तर ती सगळी बाहेर येत असते, बाहेर पडत असते आणि आपल्यामध्ये एक सकारात्मकता, एक पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये येत असते. तर हे याचं कारण असतं. हे असे चांगले फायदे असतात आणि दत्त महाराजांना सुद्धा हे अतिशय प्रिय आहे दत्त बावनी स्तोत्र. तुम्ही जर सुरुवात केली ना पठण करायला, तर काय होतं, हळूहळू सुद्धा तुमचं जे काही असेल वाईट निगेटिव्हिटी नाही का सगळं काही, तर ते सगळं बाहेर पडत असतं आणि कुठं हळूहळू ते त्याचा प्रभाव आहे ना तो कमी होत असतो, असं असतं. कारण कसं आता आपल्याला माहिती आहे की तूप खाऊन लगेच आपल्याला रूप येत नसतं, तसं असतं कोणत्याही सेवेचं. आपण जी काही सेवा करतो ना तर त्याचा आपल्याला अनुभव येतो आणि आपल्याला एक असं चांगलंसुद्धा वाटतं त्या सेवेने. की तर दत्त बावनी स्तोत्र तुम्हाला मी सांगितलं की खूप प्रभावी आहे. त्याच्यासोबतच बघा, आपण ज्यावेळेस पठण करतो आपल्या घरामध्ये तर त्यावेळेस दत्त महाराजसुद्धा ऐकत असतात. तर ज्यावेळेस आपण दत्त महाराजांची स्तुती करतो किंवा आपण एखादं स्तोत्र असं गायन करतो नाही का, त्यावेळेस त्यांनासुद्धा आवडतं. कसं असतं आता बघा, आपल्यावरून तुम्ही उदाहरण घ्या, तर आपलं एखाद्याने कौतुक केलं तर आपल्याला किती चांगलं वाटतं, आपण खूप आनंदी होतो ना.
तसंच आहे ना परमेश्वराचं सुद्धा असंच असतं. ज्यावेळेस आपण त्यांचं स्तोत्र मंत्र सगळं काही बोलत असतो त्यावेळेस त्यांनासुद्धा आनंद होत असतो आणि ते सुद्धा आपले प्रसन्न होत असतात, असं असतं. मग काय होतं, हळूहळू जे काही आपले प्रॉब्लेम असतात ना तर ते सगळे दूर होत असतात. तर आता तुम्हाला सांगते मी की दत्त बावनी हे आपण कधी पठण करायचे असते तर फक्त गुरुवारी. बघा गुरुवारी आपण सकाळ किंवा संध्याकाळ म्हणजे कधी करू शकता, म्हणजे तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जेव्हा शक्य होईल. आता मला माहिती आहे की बरेच महिलासुद्धा वर्किंग असतात, तर बघा तुम्हाला जसं वेळ असेल ना तसं तुम्ही करू शकता. आता बघा सर्व प्रकारच्या दुःखावर एकच साधा सोपा उपाय तो म्हणजे दत्त बावनी स्तोत्र. काही वेळ लागत नाही बोलायला दत्त बावनी. आणि दत्त बावनी स्तोत्र हे तुम्हाला जर माहीत नसेल तर तुम्ही यूट्यूबला सर्च करा किंवा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते, तर तुम्ही चेक करा, नंतर बघून बोलू शकता तसं. आणि आहे ना कसं तुम्हाला सांगते बघा, आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा आहे ना छोटीशी पोथी भेटते. आता माझ्याकडे जी आहे तर बघा ही आहे माझ्याकडे, ही आहे छोटीशी पोथी श्री दत्त बावनी stotram. आता ही माझ्याकडे आहे ती श्री दत्त बावनी 52 श्लोकी गुरुचरित्र सहित, तर ही आहे माझ्याकडे. तर याच्यामध्ये आहे ना दत्त बावनी आहे, तुम्हाला सांगितलं की 52 ओवे आहेत. याच्यामध्ये ना 52 श्लोकी गुरुचरित्र पण आहे बघा, याच्यात हा अध्याय 52 श्लोकीचा. तर आता तुम्हाला फ्रंट कॅमेरेमुळे नाही दिसणार काहीच. आणि याच्यामध्ये आहे ना घोर कष्टधरम स्तोत्रमसुद्धा आहे, तर हे सुद्धा आहे ना दत्त महाराजांचं स्तोत्र असतं, तर हे पण खूप प्रभावी असतं. तर बघा ही अशी छोटीशी पोथी तुम्हाला मी सांगितली आहे माझ्याकडे, तर ही फक्त 10 रुपयाची आहे. तर अशी तुम्हाला छोटीशी भेटून जाईल, आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये भेटून जाईल तुम्हाला. तर आता मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला हे पठण कधी करायचं आहे तर गुरुवारी करायचं, तुमच्या वेळेनुसार सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, तुम्हाला जर जेव्हा वेळ असेल तेव्हा तुम्ही 2 मिनटं वेळ काढून तुम्ही हे स्तोत्रम पठण करू शकता, दत्त बावनी स्तोत्र. आणि तुम्हाला आता कुठे बसायचं हे स्तोत्रम पठण करायला कुठं बसायचं तर देवघरासमोर दत्त महाराजांचा फोटो असेल, जर नसेल दत्त महाराजांचा फोटो तर आपल्या स्वामी महाराजांचा असेल किंवा देवघर असेल तिथं तुम्ही बसायचं आहे. त्याच्यासमोर सुरुवातीला तुम्ही दिवा लावा, दिवा प्रज्वलित करून घ्या, त्याच्यानंतर 2 अगरबत्त्या लावा, धूप लावा, त्यांना नमस्कार करा आणि मग तुम्ही बोलायला पठण करायला सुरुवात करा. तर आपण ज्यावेळेस ही दत्त बावनी पठण करतो त्यावेळेस तुम्हाला मी सांगितलं आधी की आपल्या मनामध्ये जी काही निगेटिव्हिटी असते ती सगळी बाहेर निघते, दूर होते आणि आपल्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी येते. आणि दत्त महाराजसुद्धा सूक्ष्म रूपामध्ये वास करत असतात आपल्या घरामध्ये त्यावेळेस. आणि त्याच्यासोबतच बघा आपल्या मनाला सुद्धा आपल्याला एक मानसिक शांतता मिळते, कारण दत्त महाराज हे दयाळू आहेत, कृपाळू आहेत आणि आपले हे सगळं दुःख दैन्य सगळं हरण्यासाठी दत्त महाराज उभे आहेत. दत्त बावनीमध्ये खूप ऊर्जा आहे. आणि ज्यावेळेस बघा कधी कधी काय होतं असं आपल्याला सेवा करायला म्हणजे कोणती सेवा करायला आपल्याला वेळ भेटत नाही, काही कारणास्तव आपल्याला बाहेर जावं लागतं ना, तर अशा वेळेस आपण काय करावं तर बघा फक्त आपण जरी श्रवण केलं, जरी आपल्याला नाही पठण करायला टाईम भेटला ना, फक्त 2 मिनटं लागतात पठण करायला, काही वेळ लागत नाही जास्त, तरी बघा शक्य झालं नाही आपल्याला तर आपण तशा वेळेस काय करायचं तुम्हाला सांगितलं आता, फक्त आपण श्रवण करायचं, यूट्यूबला लावायचं आणि श्रवण करायचं तरी चालतं. तर आता सर्वात महत्त्वाचं तुम्हाला सांगते बघा, आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की आता तुम्ही बोलाल की ताई आता आम्ही संकल्प करायचा का, तर बघा कोणतीही ज्यावेळेस आपण गोष्ट करायला घेतो, नवीन सेवा करायला घेतो, त्यावेळेस आपल्याला संकल्प हा करायचा असतो.
म्हणजे आपण सांगायचं आहे दत्त महाराजांना की दत्त महाराज आम्ही ही सेवा करायला सुरू केली आहे, म्हणजे एवढं आपल्याला सांगायचं आहे. आणि आता हे जे स्तोत्र आहे ते कोण पठण करू शकतं, तर स्त्री पुरुष मुलगा मुलगी कोणी करू शकतं. असं काही नाही की कोणी करायचं आणि कोणी नाही करायचं, आपण सगळे करू शकतो अर्थात, कारण आपण सगळे सेवेकरी आहोत. आणि आता बघा संकल्प हा विषय निघाला आहे तर मी तुम्हाला आता सांगते बघा कसे दत्त बावनी हे जे स्तोत्र आहे ना तर ते तुम्ही 52 गुरुवारी 52 वेळासुद्धा बोलू शकता. तुमची जर एखादी इच्छा असेल ना तर तुम्ही संकल्पयुक्तसुद्धा हे सेवा करू शकता. आणि बघा आता कसं महिलांचं कसं असतं, 52 गुरुवारी बोलायचं आहे 52 वेळा, तर संकल्पयुक्त केलं तर मध्येच मासिक धर्म आला तर आता काय करायचं, तर बघा तर ते दिवस स्किप करून परत पुढे तुम्ही सुरू करायचं आहे. तर की संकल्पयुक्तसुद्धा तुम्ही सेवा करू शकता 52 वेळा 52 गुरुवारी, फक्त खंड पडून द्यायचा नाही एवढं लक्षात ठेवा. तेव्हा ती आपली एखादी इच्छा जी असते ती पूर्ण होते. आता तुमची एखादी इच्छा बोलायला तुम्ही 52 गुरुवारी 52 वेळा जर बोलले आणि आता 52 गुरुवार झाले आणि 53वा गुरुवार आला आणि तुम्हाला काही अनुभव आला नाही तर लगेच सेवा बंद करायची नाही. बघा कुठेतरी काहीतरी चांगलं करत असतात देव आपल्यासाठी, तर ज्यावेळेस त्यांना द्यायचं आहे ना त्यावेळेसच ती गोष्ट आपल्याला भेटत असते, असं असतं. आता बऱ्याच जणांना काय वाटतं की आमची इच्छा पूर्ण होण्यासाठी आम्ही सेवा करू, नंतर मग पूर्ण झाली का आमची इच्छा मग आम्ही बंद करायची. तर बघा असं नसतं, कारण कोणत्याही सेवेचा आपल्याला जोपर्यंत अनुभव येत नाही तोपर्यंत सेवा करायची असते. आणि जरी अनुभव आला तरी लगेच सेवा बंद करायची का, तर नाही, असं करायचं नाही. ज्यावेळेस आपण एखाद्या देवाचं स्तोत्र मंत्र बोलतो ना त्यावेळेस त्यांनासुद्धा आहे ना असं खूप चांगलं वाटतं, आनंदी होतात ते सुद्धा, असं असतं. त्यामुळं आपण हे छोट्या छोट्या सेवा अशा करतच राहायच्या असतात. त्यांनीसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा एक सात्विक वातावरण निर्माण होतं, आपल्याला एक पॉझिटिव्ह वाटते, आपल्या आयुष्यामध्ये जे काही संकट दुःख असतात तर ते दूर होण्यास मदत होत असते. ही अशी सगळी कारणं असतात याची. आणि बघा याचे नियम काहीच नाही आहे. बघा ज्यावेळेस तुम्ही संकल्पयुक्त सेवा कराल 52 गुरुवार 52 वेळा बोलणार आहे त्यावेळेस त्याचे नियम काहीच नाही. कारण ज्यावेळेस आपलं पारायण वगैरे असतं नाही का त्यावेळेस नियम असतात, पण दत्त बावनी स्तोत्र जे आपण बोलणार आहोत त्याला काही नियम नाही. फक्त तुम्हाला मांसाहार बंद करायचा आहे, मांसाहार वर्ज्य करायचा आहे. तर दत्त बावनी हे तुम्हाला कधी पठण करायचे समजलं असेल, जर तुम्हाला पठण करायला शक्य नसेल तर तुम्ही श्रवण करू शकता. आता बऱ्याच जणांचं काय होतं कधी कधी आहे ना, म्हणजे सुरुवातीला नवीन असतात तर त्यावेळेस एखादा शब्द चुकतो. तर मला काय म्हणायचं, तुमचं चुकतं आहे ना सुरुवातीला तर चुकू द्या बघा, काही हरकत नाही, दत्त महाराज समजून घेतील. कारण कसं असतं ना, तुम्ही पहिल्यांदा चुकाल, दुसऱ्यांदा चुकाल, तिसऱ्यांदा तुम्ही परफेक्ट होणार. त्यामुळे तुम्हाला मी सांगते, तुम्ही काही मनामध्ये भीती ठेवू नका की माझं चुकेल, माझ्यावर देव रागवतील, असं काही विचार करायचा नाही. फक्त तुम्ही एकदा सुरुवात केली का तुमचं बरोबर सगळं व्यवस्थित तुमचं वाचन होईल. कारण कसं असतं ना, आपली आई असते किंवा बघा आपण लहान असतो तर आपण कसं बोबडं बोलतो तरी तिला आवडतं, ती खुश होते ना, आपण बोलतो जे काही बोलतो ते तिला आवडतं.
तसं असतं दत्त महाराजांचं सुद्धा, ते आपल्यावर नाही रागवत. तर आता तुम्हाला समजलं असेल तर अशा प्रकारे तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही पठण करू शकता. नित्यनियमाने तुम्ही दर गुरुवारी पठण करा. संकल्पयुक्त तुम्हाला जर 52 वेळा 52 गुरुवारी करायचं असेल तर करा, अतिशय उत्तम आहे. आणि जरी नाही जरी तुम्हाला असं तुम्हाला करायचं असेल तर फक्त तुम्ही जरी एकदा जरी पठण केलं, 2 मिनटं लागतात बोलायला, एकदा जरी पठण केलं दर गुरुवारी तरी चालणार आहे. तर आज मी तुम्हाला अशी बरीच दत्त बावनी स्तोत्राबद्दल माहिती दिली आहे मला असं वाटतंय, कारण बघा हा रिक्वेस्टेड व्हिडिओ होता त्यामुळे मी तुमच्यासोबत हा शेअर केला आहे. तर चला आजचा व्हिडिओ इतकाच होता, अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्त्वाची माहिती होती. तर आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री Swami Samarth.